तुम जी अपेक्षित लीड होती ती मिळाली नाही काय कारण आष्टी मधून आमची अपेक्षा होती चाळीस प्लस लीड यायला पाहिजे ते लीड तीनशे थी, मताच म्हणजे सात आठ हजार मताने आम्ही आष्टी मध्ये कमी झालं आमची अपेक्षा चाळीस हजाराची होती काही आमच्या चुक्या म्हणा किंवा काही ह्या आरक्षणाच्या वातावरणामुळे म्हणा ते लीड कमी आलं आरक्षणाचा किती परिणाम बीडचा मराठवाड्यात घेतला मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलनाचा परिणाम मोठ्या प्रमाणात जाणवला वास्तविक पाहता हे इलेक्शनला विकासाचा वगैरे मुद्दा काही आलाच नाही याच्यामध्ये वास्तविक पाहता जातीवादावरच इलेक्शन गेल्यासारखं झालं आणि हे इथून पुढं व्हायला नाही पाहिजे या मताचं मी आहे कारण समाजामध्ये सगळ्यांना एकत्रित आपल्याला राहायचंय आणि एकत्रित राहत असताना एकामेकाच्या सुखादुखामध्ये आपण सामील होणारे सगळे माणसं आहोत आणि जातीवादावर जाणं हे चुकीचं आहे असं माझं मत आहे हा जो मराठा मुद्दा काढायला पाहिजे दोन मंत्री त्या ठिकाणी आले होते शंभूराजे देसाई आले होते आणि ते मुंबरेट पण त्या ठिकाणी होते नाही त्यांनी एक महिन्याच्या आतमध्ये हा विषय मार्गी लागल किंवा लावल्याचा प्रयत्न करू असं त्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलं असंही राष्ट्रीय मतदारसंघात चर्चा आहे की तुम्ही आणि धोंडे साहेबांनी लक्ष दिलं नाही तिथं तिथं की मतदान त्यामुळे बसला आम्ही तिथे साहेबांनी लक्ष दिलं नाही आता असं जर म्हणलं मग कसं मीडियाने जर काही चुकीचं उठवायचं म्हणून धोंडे साहेबांनी नामी एकत्रित बैठका घेतल्या सगळीकडे आणि एकत्रित बैठका घेऊन वास्तविक पाहता सगळ्यांनी एकत्रित तिथं काम करायला पाहिजे होतं पण काहींना ते मान्य नव्हतं झोंडे साहेबांनी आणि मी एकत्रित बैठका घेऊन आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने दोघांनीही किंवा ताई निवडून येते ना हिशोबाने कारण आम्ही एक आहे आम्ही आम्ही जिथं करायचं तिथं इमानदारीने करतो तर करायचंच नसतं तर अजिबात काहीच केलं नसतं मराठा समाज आणि ओबीसीचा सध्या वाद सुरू आहे जो दिसतो जिल्ह्यामध्ये यावर आपण मराठा आमदार म्हणून किंवा एक मतदारसंघाचे आमदार आहोत यावर काय आवाहन करणार मी माझ्या मतदारसंघामध्ये कालही आष्टीची माझी बैठक झाली पाटोद्याची बैठक आढावा बैठक घेतली त्यानंतर मी कार्यकर्त्यांची बैठक घेतलं आणि कार्यकर्त्यांना ह्या संदर्भात मी समजून सांगितलं आज शिरूरची बैठक घेऊन मी इथं आलोय आणि सगळ्या कार्यकर्त्यांना समजून सांगितलंय की आपल्याला सगळ्याला इथे एकत्रित काम करायचंय कायमस्वरूपी आपल्याला एकत्रित राहायचंय त्याच्यामुळं अशा पद्धतीचे वाद उद्भवले नाही पाहिजेत आणि मला वाटत नाही आता इथून पुढं आष्टी मतदारसंघामध्ये काही वाद करकोळ दोन तीन ठिकाणी घटना घडल्या इथून पुढच्या काळात काही होईल असं मला वाटत नाही